राष्ट्रवादी नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आणि भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी पुण्यात मिसळीवर ताव मारल्याचे पाहायला मिळाले. मिसळीचा आस्वाद घेताना चंद्रकांत पाटील आणि अजित पवार या दोघांच्या राजकीय गप्पा रंगल्यात. मिसळ खात खात चंद्रकांत पाटील आणि अजित पवार यांची प्रचाराच्या रणनीतीवर चर्चा झाली. त्यानंतर चंद्रकांत पाटील यांच्याकडून अजित पवार यांना गुढी भेट म्हणून देण्यात आली आहे. महात्मा फुले जयंती दिनी पुण्यात तब्बल दहा हजार किलोची मिसळ बनवण्यात आली आहे. आंतरराष्ट्रीय ख्यातीचे शेफ विष्णू मनोहर यांच्याकडून दहा हजार किलोची मिसळ बनवण्यात आली आहे. गंजपेठेतील महात्मा ज्योतिबा फुले वाडा येथे ही मिसळ तयार करून अभिवादनाकरिता येणाऱ्या बांधवांना वाटप करण्यात येणार आहे. क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती समिती यांच्या वतीने या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.